तर मित्रांनो स्वागत करतो मी बघा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले बघा आपल्या साऊंड सिस्टमचा काही व्हिडिओ आला नाही. बरेच जण म्हणजे आपल्या इंस्टाग्रामवरती पण म्हणले आपला कॅन्सल झाला काय सेटअप बसायचा, काय झालं नेमकी सेटअपचं आपलं. तर मित्रांनो बघा मी एक मागं व्हिडिओ टाकला होता, आपला बॉक्स आपला सेटअप पूर्ण काढून ठेवलेला ट्रॅक्टरवरतून, तो काय जमला नाही. तर त्याच्यामध्ये कारण सांगितलं होतं बघा, आपले जे साईडचे जे ओवल आहेत बघा ती थोडीशी उसाला नडायला लागली. आपल्या घरच्या घरी आणल्याच्या नंतर ट्रॅक्टर आपण आणलं होतं, तर त्या बॉक्सचं पण आपण काहीतरी केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ काढला आहे मी. प्लस आपलं जे ट्रॅक्टरवरती फाउंडेशन केलं होतं त्या बॉक्सला मांडायला, त्याचं पण म्हणजे कलरिंगचं त्याचं काम केलेलं आहे. तर ते व्हिडिओ आहे का तुम्हाला आता टाकून देतो बघा, एकदा व्हिडिओ चेक करा. आणि काय झालं होतं, आपलं ट्रॅक्टर पण बाहेर गेलं तर आल्याच्या नंतर थोडंसं शेताचं काम होतं, मग तिथं लागला, त्याच्यामुळे थोडासा टाईम झाला बघा, त्याच्यामुळे मी माफी मागतो. आणि एकदा जे आपण बॉक्स काय केलं तुम्ही थंबनेल तर मध्ये नक्की बघितलंच असेल, बॉक्स काय केलं त्याचा व्हिडिओ एकदा चेक करा बघा. तर मित्रांनो आज जर टाईम आहे तर आपलं थोडंसं काम करून घेऊ बघा घरच्या घरी. आपल्याकडे ग्राइंडर आहे बघा जोडीदाराचं, तर जे अँगल आपलं समजा चॅनल आहे का थोडं घासून घेऊ आणि दोन तीन जागेवर आपल्याला कट मारायचे आहेत बघा. तिथं आपले जे का नट बसत नाही का बॅटरीचे आणि साऊंडचे जे खालचे जे चॅनल आहेत का बघा तिचे नट तर करून घेऊ बघा. आणि कलरिंगचं थोडं थोडं काम आहे ते पण आजच करून घेऊ. मग नंतर काय एकदा फिट झालं का मग ट्रॅक्टरवरती कलर मारता येत नाही बघा, तर टाईम आहे तर करून घेऊ. त्या दिवशी आहे का आपण हे चॅनल इथं ठेवलं बघा असं, जे की आपल्या त्या बॉडीला बसत आहे बाजूला आपण हे सपोर्ट दिले ते ना समोरचे, तर इथून ज्यावेळेस आपण नट टाकतो बघा या साईडनं, तर त्याची जी चाकी आहे का इकड साईडनं आपल्याला आवडता येत नाही बघा या साईडनं. इथं असं नट बसतो आणि पाना असा रिंग पाना आहे का इथं बसत नाही, तर याला असं कट करू बघा वरच्याला थोडं तिरकामध्ये. तर मित्रांनो बघा असं काहीतरी कट केलं आहे बघा. तर या साईडला आपल्याला पानाला अडचण होत होती, तर आता थोडं सोपं जाईल नट आवळायला बघा इकड साईडनं असं पट्टी, याला थोडासा तिरका कट केला बघा. तर मित्रांनो पट्टी कट करून घेतले बघा आपण. तर आता मस्त या चॅनल आहे का एकदा कलर देऊन घेऊ बघा. आपल्याकडे दोन कलर बघा, एक रेड कलरचा आहे आणि एक ब्लॅक कलर आहे. आता याची कंडिशन अशी झालेली, मी मागे एकदा कलर देत होतो आणि बघा कुठे गेलं हे बघा काय झालं. त्याची डायरेक्ट वरची जे आपण जिने स्प्रेने दाबी तो कलर ज्याच्यातून निघतो का ते कुठेच तुटून आली बघा. आता ॲडजस्ट करू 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 आपल्याला हे बघा काय कंडिशन झाली बघा, कलर मार लागेल. आणि आपला रेड कलर, रेड कलर कशासाठी, हे आपलं खाली दोन बॉडीला लागणार आहे, इथं एक रेड कलर मारायचा प्लस हे एक बॉडीला लागणार आहे ट्रॅक्टरच्या, इथं एक रेड कलर मारायचा, म्हणजे हे जे आपल्या सॉरी ट्रॅक्टरच्या बॉडीची आणि या पट्ट्याची मॅचिंग होऊन जाईल बघा. त्याच्या अगोदर आहे का आपण मस्त पॉलिश पेपरने बघा याला साफ करून घेतलं, असं एक गंज काढला का मग कलर चांगला बसवतो बघा, नाही तर गंज जर असला तिथून लगेच पापड्या तयार होते आणि कलर तवाच निघून जातो बस स्प्रे कलर.
हे असं करू करू बघा एवढा कलर काढला बघा आपण. <laughs> आता ह्यो जो आपला कलर उरलेला आहे ना त्याला वायाला नाही जाऊन द्यायचं. याचा असं ब्रश घ्यायचा, असं बुडायचं आणि मस्त या साईडला कलर देत राहायचं बघा. ओके मध्ये एकदम. मित्रांनो ब्लॅक कलर आपला सगळा देऊन झालेला बघा आपल्या बॉडीला. बसल्या बसल्या आमचा टाइमपास बघा. अल्टरनेटरला ह्या साईडला कलर द्यायचा होता आतमध्ये. चिकट टेप बघा कधी बा किती बाहेर दिसायला लागली ती आहे का. ह्या साईडला जे चमकाचं काही ह्या आतमध्ये साईडला आपला ह्यो कलर कधी येऊन घे बघा. ही प्लेट बघा याला कलर दिला काय भारी वाटायला लागला. तर देऊन झालाय बघा एकदा. आता दम्मा दम्मानी चिकट टेप काढू बघा. आपल्या कॅपला सुद्धा कलर वाचला कसं दिसतं बघा एकदा लुक. थोडंसं बाहेर बाहेर आले बघा पुढं पुढं. हो आणखीन अडकलेलं नाही आहे. तर मित्रांनो बघा आता शेवट आपल्या पेटीला आपण बघा कट करायला लागलोय. पेटीला सुद्धा कट कर वाटाणं बघा, कारण की बराच खर्च बराच लागलेला त्याला, पण नाही इलाज आहे. आपलं जे आहे का हे साईडचे स्पीकर काय आपल्याला ताणत द्यायला लागलेत बघा. ते बघा इथून जी लाईन आहे का या लाईनपासून आपण कट करायला चालू करू बघा. तर आपल्याकडे ग्राइंडर आहे, ही पैठण लाईन आली असती ज्यांच्याकडून तयार करून आणलेली त्यांच्याकडून कट करून आणायला, पण विषय असा व्हायला लागला न्यायला इतकी मोठी ती अडचण आहे. म्हणलं आता आहे आपल्या घरा घरामध्ये ग्राइंडर आहे, पहिले मी प्लाऊड कट केलं ते बघा. तर म्हणलं बघू एकदा ट्राय करून ट्राय करून आपलं बघा ह्या साईडनं दम्मा दम्मानी का होईना मस्त आपलं एवढाच बॉक्स समजा आपल्या ट्रॅक्टरवरती ठेवायचा बघा. स्पीकरचं काहीतरी लोड हो का. चलो गुरु हो जाओ सुरू. आता काय एकदा काय करू आपण मस्त आहे मशीन एकदा त्याची वरची जी धूळ आहे काय एकदा काढून घेऊ सगळीकडून आणि कट करायला चालू करू बघा. स्पीकर कट चेक करा एकदा आतमध्ये मारले नंतर बघा कसं खालीवर होतंय हे बघा. तर मित्रांनो आपण ग्राइंडर ते घेतलंय, तर प्रॉब्लेम असा झाला आहे जो आपल्याकडे ही ब्लेड आहे, ही ब्लेड करते लोखंड कट, आपण त्यांनी करायला लागलो बघा प्लाउड कट. तर काही विषय नाही बघा होतोय दम्मा दम्मानी, पण याने काय होतं बघा ज्यावेळेस आपण याला कटिंग करणार आहे त्यावेळेस बघा धुपण असं निघत आहे, तिने लई परेशानी होती. त्यासाठी पण आपल्याकडे इलाज आहे ते बघा ही मशीन लगेच धुपण गायब करू. पण काही का होईना आता नाही इलाज आहे, दम्मा दम्मानी आपण कट करू बघा. मस्त बोट बीट जवळ जोडून घेतला आहे, बाहेर तसं सगळा राडाच राडा, आणि मशीन इथं घेतलं आहे. ते एकदा मोबाईल ठेवायला जागा करतो. हा इथं ठेवतो बघा बॅटरी कशी दुपारी इथून निघायला लागले बघा. हे बघा आपण ही जाळी काढली बघा आणि त्याच्यातून बघा किती माती निघली साईडच्या ह्याच्यातून. ही सगळी त्या दिवशी चाललेली माती आहे बघा. हे बघा माती.
तर मित्रांनो फायनली आपला एक साईडचा बॉक्स आहे का कंप्लीट झाला बघा कट करून. पूर्ण घाम घाम झालं बघा पूर्ण आतमधून, काय विचारूच नका. आणि हे बघा काय असं हे असं बघा जळल्यावानी होतं, कारण की आपलं जे कटर आहे का हे आपलं प्लाउड कट करायचं नाही आहे. हे बघा काय आपला असा बॉक्स होता फिटिंग, या साईडने पूर्ण काळं काळं झालं आहे. याला काही नाही, नंतर असं साफ करून घेऊ आपण इथून घासून घासून. फक्त या आतमधलचा प्लाउड नव्हता कट व्हायला पाहिजे, ब कट नाही झाला पुढून, एकदम प्लेनमध्ये कटिंग आली बघा. तर मित्रांनो आपण दुसरी साईड कट करायला चालू केली बघा. तर या साईडने बघा एकदा आपण असं डॉट डॉट मारून घेतले, कारण की आतमधलची लाईन मारली होती, बाहेरची राहिली होती. आता याचं इतकं जे अंतर आहे का बघा आपलं, हे बघा चार फूट बार लागलं होतं, चार फूट नाही सॉरी चार इंच. <laughs> तर इंच मस्त आपण याला आता या साईडने कट करून घेऊ बघा याच्यावर. फॅन कशासाठी, तर आपण जेव्हा कट करतो का हे वारं याच्यातून समोर निघून जातं बघा, जुगाड. ही पण झाली बघा कंप्लीट. तर मित्रांनो आता फायनल लुक चेक करा बघा आपला बेस ट्यूबचा, बेस ट्यूबच म्हणता येईल आता याला. बेस आता काय आपण स्पीकर बाजूला काढले बघा, हे आपले स्पीकरचे बॉक्स झाले सेपरेट. आणि लुक चेक करा बघा आपला असा यायला लागला काहीतरी, एकदम अशी छोटी झाली बघा. आता अडचण नाही होणार काहीच नाही, कारण की याची किती साईज बघा, एक मिनिट, बारा इथपर्यंत होती, बारा आणि इथून किती समजा चौदा, आपली अशी चौदा इंच आहे बघा ही पेटी, आणि अशी या साईडने एक फूट आहे बघा. असं काहीतरी लुक यायला लागलं. हे बघा मागच्या साईडने अशी आपली ॲम्पली आणि असं काहीतरी लुक. एकदम पेटी आता एकदम छोटी झाली. पहिली जी आपली पेटी होती का तिची साईज लय मोठी झाली ते बघा या साईडने असं. आणि ही जी एक आपली पहिली पेटी होती आणि याच्या बाजूला ही जर काढली आता तर आता चेक करा बघा असं, म्हणजे बराचसा गॅप कमी झाला बघा, छोटी पेटी तयार झाली आता ही.